हा वैभव, हा म्हटलं संडे तर ये घरी, तू मी दत्तू मस्तपैकी भेटूया आणि जाऊया डोंगरावर निसर्गरम्य ठिकाणी. काय तू कामावर आहेस? अच्छा, अजिबात वेळ नाहीये. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, जा जा. मी करतो दत्तूला आणि जग्याला कॉल, बघतो कुठे आहेत ते. पण हा हा अरे मी काल आईला कॉल केला होता, तो तुझे बाबा होते तिकडे, ते म्हणाले जरा घरी कॉल कर, म्हणजे तुला कॉल करायला सांगितलं घरी. हा वेळ काढून करा बाबा. हा ठीक आहे, बाय बाय बाय. जग्या, हा जग्या, अरे म्हटलं आज संडे तर वैभव तर नाही, तू आणि दत्तू भेटूया आणि मस्तपैकी प्लॅन बनवूया, असं काहीतरी गप्पा गोष्टी करूया. अच्छा तू पण कामाला चाललायस? बरं ठीक आहे ठीक आहे, जा जा. ठीक आहे, वेळ भेटला तर कॉल कर मग. अच्छा लेट सुटणार आहेस? बरं बरं ठीक आहे ठीक आहे, बाय बाय बाय. दत्तू कुठे बघूया. दत्तू कॉल उचल, आपण आहे ना व्हिडिओ.
हा बोल सूर्या.
हा दत्तू, अरे म्हटलं आज संडे आहे ना, तर भेटूया आपण मस्तपैकी पुस्तक वाचू एखादं आणि त्याच्यावर. तू बॅग घेऊन कुठे चाललायस?
कामाला चाललोय रे.
अच्छा तू पण कामाला चाललायस?
हो रे.
अरे यार म्हटलं यार बरेच दिवस भेटलो नाही ना, तर भेटलो असतो.
खरंच वेळ नाही रे.
तुझ्याकडे पण वेळ नाहीये?
हो रे.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे, बाय बाय बाय, काम कर पहिला. कोणाकडेच वेळ नाही, म्हणजे माणूस म्हणतो वेळ नाही. 12 तासाचा प्रवास आता 4 तासावर आला तरी माणूस म्हणतोय वेळ नाही. 12 लोकांचं कुटुंब आता 2 लोकांवर आलं तरी माणूस म्हणतोय वेळ नाही. कधी एकेकाळी म्हणजे लांब राहणाऱ्या माणसाचं चेहरा पाहण्यासाठी आपल्याला वर्षोनवर्षे लागायची, ते आता मोबाईलद्वारे 4 सेकंदात शक्य झाले तरी माणूस म्हणतोय वेळ नाही. 4 आठवड्याने मिळणारा निरोप आता मोबाईलद्वारे 4 सेकंदात मिळतोय तरी माणूस म्हणतोय वेळ नाही. फ्लॅटमध्ये जिने चढून जायला लागणारा वेळ आणि श्रम आता लिफ्टद्वारे काही सेकंदात शक्य झालंय तरी माणूस म्हणतोय वेळ नाही. बँकेच्या रांगेत तासन तास थांबणारा माणूस आता मोबाईलद्वारे काही सेकंदात व्यवहार करतोय तरी माणूस म्हणतोय वेळ नाही. पुस्तक वाचायला वेळ नाही, आई बाबांना कॉल करायला वेळ नाही, निसर्गात रमायला वेळ नाही, पण IPL बघायला वेळ आहे, नेटफ्लिक्सवर कार्यक्रम बघायला वेळ आहे, सटरपटर रील बघायला वेळ आहे, राजकारणावरती चर्चा करायला वेळ आहे, पण स्वतःसाठी वेळ नाही.
आणि मग एक दिवस वेळच निघून जाते. शेवटच्या क्षणी कळतं वेळ होता, पण आपणच आपल्याकडे वेळ नाही असं म्हणत जगायला विसरलो होतो.